नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय खोपोलीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने कुलदीप शेंडे जे आहे शिंदे गटाचे उमेदवार असणार हे जवळपास निश्चित झाले. त्या संदर्भात चर्चा निर्माण झालेल्या आहेत. अर्थात सुनील पाटील जे अजित पवार गटामध्ये गेल्यामुळे त्यांच्या नावावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करण्याची वेळ आता शिंदे गटावर येऊ शकते. कुलदीप शेंडे आक्रमक, अभ्यासू, शांतपणे संयमी आणि उपनगराध्यक्ष पद म्हणून त्यांनी पद भोगलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये त्यांचं राजकीय वजन जे आहे पुन्हा एकदा वाढणार आहे आणि आमदारांचे जवळचे म्हणून ते मानले जात आहेत. त्यामुळे एकेकाळी खोपोली नगर परिषद जी आहे श्रीमंत नगरपालिका म्हणून ओळखली जायची. आता त्या नगरपालिकेची काय अवस्था हे तुम्हाला आम्हाला माहीत आहे, त्यामुळे ते न बोललेलंच बरं. त्यामुळे खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीदृष्टीने कुलदीप शेंडे जे आहेत त्यांचे वडील सुद्धा रामदास शेंडे नगराध्यक्ष होऊन गेलेले आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते त्यांची ओळख आहे. त्यामुळे त्यांचाही खोपोलीमध्ये दबदबा आहे शेंडे परिवारांचा आहे. त्यामुळे कुलदीप शेंडे एक स्वच्छ प्रतिमा, तरुण चेहरा, अभ्यासू असा जो आहे खोपोलीच्या राजकारणामध्ये शिंदे गटाकडून आणलं जाणार आणि मग स्वच्छ प्रतिमा चेहरा जो आहे नव्या युगातला किंवा टेक्नॉलॉजी समजून घेणारा हा कुलदीप शेंडे असणार आहे. त्यामुळे एक राजकारणापलीकडे असणारं व्यक्तिमत्व म्हणून कुलदीप शेंडेंकडे पाहिलं जातं. त्यामुळे कुलदीप शेंडे एक अभ्यासूही आहेत, सर्वसामान्यांचे प्रश्न मांडतानाही दिसून येत आहे आणि आमदारांचे जवळ जे सोशल मीडियावर त्यांचे सुद्धा आता सध्या वारं फिरताना दिसून आहे. त्यामुळे सोशल मीडियातून ते सुद्धा आपला प्रचार अप्रत्यक्षपणे करताना आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे कुलदीप शेंडे हे जे आहेत नगराध्यक्ष पदात थेट उमेदवार असणार आहेत. त्यामुळे कुलदीप शेंडे आता राष्ट्रवादी शिंदेच्या शिवसेनेकडून जे आहेत ते उमेदवार असणार आहेत. मग अजित पवार गटाकडून मग मसूरकर आहेत का, सुनील पाटील असणार आहेत का, मग अश्विनीताई पाटील जे आहेत त्यांनी आज पक्षप्रवेश केला ते असणार आहेत का, हे सगळे प्रश्न जे आहेत ते येत्या काळामध्ये आपल्याला पडणार आहेत. ते आरक्षणामुळे ते थांबलेले आहेत. आरक्षण पडले की हे सगळी समीकरण जे आहे खोपोली नगर परिषदेचे ते क्लिअर होतील. त्यामुळे कुलदीप शेंडे जे आहेत थेट शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार असल्यामुळे त्यामुळे सुरेश लाडांची जी मुलगी आहे त्यांच्या कुलदीप शेंडेंच्या भावाला दिले, त्यामुळे सुरेश लाडांचाही त्यांना आशीर्वाद या निमित्ताने असू शकेल. त्यामुळे कुलदीप शेंडे येत्या काळामध्ये त्यांचा राजकीय दृष्ट्या मजबूत करताना दिसून येत आहे. त्यामुळे शिंदे गटाचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीप शेंडे यांना ज्या पद्धतीने राजकीय रणनीती आखताना दिसून येत, त्यामुळे तेच चेहरा जो सध्या तर दिसून येत आहे, पण शेवटी आमदार काय भूमिका घेऊ शकतात, शेवटी आमदारांना आगामी काळामध्ये खोपोली नगरपालिका निवडणुकी निमित्ताने पुन्हा एकदा नवीन काय चेहरा आणायचा आहे का, येत्या काळामध्ये आमदार म्हणजे थोडे काय राजकीय रणनीती आखतायत का, काही राजकीय समीकरण होत आहेत का, कुणासोबत युती करणार आहेत का, याच्यावर बरेचसे थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असणार आहे. त्यामुळे मग कर्जत असेल किंवा खोपोली असेल, मग थेट मग इथला नगराध्यक्ष पद कुणाला जातंय का, युतीमध्ये होत आहेत का निवडणुका, मग खोपोलीमधली युती होणार आहे का, हे सगळे समीकरण जे आहे ते थेट नगराध्यक्ष पदाचं येत्या काही दिवसामध्ये आरक्षणावर महायुतीवर, युतीवर. अर्थात महायुती ही जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस या शिवसेना भाजपामध्ये नाही, अर्थात शिवसेनेच्या शिवसेनेसोबत नाहीये. त्या मूळ मुद्दा असा आहे की आता थेट नगराध्यक्ष पदाचे कुलदीप शेंडे हेच जवळपास आतापर्यंत नाव निश्चित आहे. येत्या काळामध्ये राजकारणात जोपर्यंत तिकीट मिळत नाही, जोपर्यंत फॉर्म भरत नाही, जोपर्यंत घोषणा होत नाही, तोपर्यंत राजकारणात काही खरं नसतं. कारण अनेक आपण गोष्टी पाहतो, संध्याकाळी फोन येतो आणि संध्याकाळी तिकीट नसतं, अशी अवस्था राजकारणात होते. त्यामुळे कुलदीप शेंडे सध्या तरी प्रमुख दावेदार आहेत आणि सुनील पाटील गेल्यामुळे त्यांचा मार्ग मोकळा झाला हे मात्र नक्की. धन्यवाद.